शाबास. डायरेक्ट पडू नका, डायरेक्ट पडू नका. हा, इथे बसा, डायरेक्ट झोपू नका. कमान कमान, चला पुढे चला, पुढे चला, पुढे चला, पुढे चला. करून या, लगेच गोळ्याला जा, 100ला जा. तिकडे तसं नसते. तुम्हाला 8ला ग्राउंडला बोलवलं ना, तुमचा ग्राउंड येता येता 10, 11, 12, 1, 2, 3. आम्हाला 10 वाजता बोलवलेलं, आम्हाला 3 वाजता पळवलेलं. मग त्यापर्यंत आपलं काय होतं माहितीये का, मेंटॅलिटी खराब होऊन जाते, कारण आपण जोशमध्ये आलेलो असतो, है का नाही? आता मी तुम्हाला बोलले चला आता आपल्याला 800 धावायचे, सगळे जोशमध्ये आहेत, जे नाही ते पण येतील, आलं का लक्षात? पण तिथे तसं नाही, तुमचा सर्वात पहिला जोश मारला जातोय, कारण तुम्हाला ती प्रोसेसच, म्हणजे ते त्यांची चूक नाही, ते मुद्दामून काय कोण करत नाहीत, सगळे पोलीसवाले आपले चांगले असतात, ओके. पण ती प्रोसेसच एवढी मोठी असते ना की मग सगळ्यांना आता सगळे 60 लोक रेडी झाले, 50 लोक रेडी झाले, मग तुम्हाला पळायला नेतात, मग तसं परत ग्राउंड पण खाली पाहिजे, मग ह्या सगळ्या गोष्टी असतात. म्हणून तुम्ही लक्षात ठेवा, तुम्हाला जेवढं जास्त रगडवलं जाणार ना तेवढं तुम्ही तयार राहायचंय. लगेच अरे यार 8ला बोलवलंय, 12ला घेतलं, 1ला घेतलं, 2ला घेतलं, सगळ्या परीनं तयार राहायचंय. दीपक यांच्या ना 3-4 वेळा ग्राउंड घ्यायचं, एक सकाळचं ग्राउंड घ्यायचं एकदम सकाळी सकाळी, एक दुपारी घ्यायचं आणि एक संध्याकाळी घ्यायचं. म्हणजे तुम्हाला तीनही जे मोशन्स आहेत, म्हणजे काय म्हणतात त्याला, एन्व्हायरमेंट आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही बसले पाहिजे. नाही तर असं होतंय की तुम्ही सकाळी थंडीच्या टायमाला धावतायत, तुम्हाला दुपारी 1चा आणि 2चा ऊन सहन होणार नाही आणि तुम्ही धावू शकणार नाही. परत तुम्हाला दुपारी धावलंय, पण संध्याकाळचं जे आपण खाल्लेलं पिल्लेलं असते बघा, धावताना गदगदते, मग ते जमणार नाही. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला तीनही एन्व्हायरमेंटमध्ये हे द्यायचंय, ओके. सरांनी नाही घेतलं तरी तुम्ही वैयक्तिकरित्या तरी एकदा करून घ्यायचं. म्हणजे एकदा तुम्ही सकाळी पळा, एके दिवस तुम्ही दुपारी पळा, एके दिवस तुम्ही संध्याकाळी पळा. पळायची गरज नाही, 5च्या नंतर काही इव्हेंट्स होत नाही, 5 पर्यंत, म्हणजे सकाळी 6 वाजल्यापासून ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत अशा टायमामध्ये तुम्ही 3 वेळा टप्प्याटप्प्याने धावले पाहिजे, ठीक आहे. चलो, 800 मीटरची स्ट्रॅटर्जी काय करायची, म्हणजे तुम्ही आता समजा इकडे तुमची डिटेल तयार झालेली आहे आणि आता आम्हाला भरती तुमची घ्यायची आहे, मग आम्ही काय करणार, तुमचं सगळं रेडी केलेलं आहे. आता तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला कोणी सूचना देणार नाही, म्हणजे असं नाही करणार ए पोरी अशी पळ, ए पोरी तशी पळ, हे कोणीच सांगणार नाही, कारण तिकडे झिप असते, आम्ही काही बोलू शकत नाही, कळलं? मग तुम्हालाच करायचंय. आता तुम्ही काय करणार, प्रत्येकाने आपल्या बॅगमध्ये एक आयोडेक्सचं डिब्बी ठेवायची, किंवा एक स्प्रे ठेवायचा, मूवचा स्प्रे ठेवायचा प्रत्येकाने. ओके, प्रत्येकाने लवंग, लवंग माहिती आहे सगळ्यांना? लवंगचं काहीतरी असं हे भेटते बघा, पाकिट भेटते छोटंसं, लवंगचं पाकिट सगळ्यांनी आपल्या जवळ ठेवायचा. दोन गोष्टी झाल्या, ह्या युट्यूबला येतीलच, सगळ्या गोष्टी तुम्हाला लिहून ठेवायच्यात आणि ते फॉलो करायचे. काय पहिलं काय केलं, आयोडेक्स किंवा मूव्ह स्प्रेवाला, स्प्रेवाला असेल तर अजून बेस्ट. दुसरं तुम्हाला लवंग ठेवायचं आहे. आणि तिसरं तुम्हाला काय करायचं माहिती आहे का, जेवणचा डब्बा जो आपण नेतो त्याच्यामध्ये दही घेऊन जायचं, थोडंसं साखर टाकलेली असेल, मीठ टाकलेलं असेल, असं दही घेऊन जायचं. म्हणजे ते कसं माहिती आहे का, तुमचं पोट पकडून ठेवते. मटन चिकन कोणी घेऊन जाणार नाही, मच्छी बिच्छी कोणी घेऊन जाणार नाही, नाही तर आईने मस्त पापलेट बनवलं घेऊन जातो, तसं करायचं नाही. एक दिवस प्रॅक्टिसच्या वेळेला टाळून द्यायचं. ठीक आहे. नेक्स्ट तुम्हाला काय करायचंय, एक ॲपल, एक पेरू असेल, संत्री कंपल्सरी 1 ते 2 घेऊन जायचं. ती दबली बिबली त्याचं काय झालं ते झालं, पण एक संत्री प्रत्येकाने घेऊन जायचं. आणि जर तुम्हाला झेपत असेल तर केळी घेऊन जायचं, 2-3 केळी तिकडे काय भेटलं तर. आणि सगळ्यांनी अत्यंत महत्वाचं म्हणजे हे इलेक्ट्रो पावडर माहिती आहे प्रत्येकाला? इलेक्ट्रो पावडर मेडिकलमध्ये 20 का 25 रुपयाला, 25 रुपयाला एक हे मिळते, पॅकेट मिळते. तो अख्खा पॅकेट घेऊन जायचा आणि 1 लिटरची बॉटल घेऊन जायचं, अख्खं ते 1 लिटर बॉटलमध्ये टाकून द्यायचं. आणि जेव्हा जेव्हा तुम्हाला तहान लागेल तेव्हा ते थोडं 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 प्यायचं. लक्षात ठेवायचं की 800 मीटरच्या इव्हेंटच्या एक तास आधी तुम्ही काही खाल्लेले नसले पाहिजे, नाहीतर मग जे काय असणार ना ते बाहेर यायचा प्रयत्न करेल. कारण तुम्ही जेव्हा धावताय तेव्हा मग ते पोटात खदखदणार आणि तुम्हाला धावायला होणार नाही. तुमच्यात गट्स आहे, तुमच्यात पॉवर आहे, तुमच्यात एनर्जी आहे, तुमच्यात सगळं आहे, पण ते जेव्हा पोटात खदखदणार ना तुम्ही नाही धावू शकणार. ठीक आहे, मग ते एक लक्षात ठेवायचं. आणि पाणी पियायचं ना, पाणी तो पोट भरून नाही पियायचा. कसं पियायचं? 2 सिप, एक एक आपण घोट मारतो, आपला मराठीत घोट मारतो, 1-2 घोट असं पियत राहायचं इव्हेंटच्या 1 तास आधी, कारण पाणी सर्वात जास्त आपल्याला त्रासदायक ठरतो, कळलं? कारण तो जास्त खतखततो. ठीक आहे. हा, आणि जेव्हा तुमचं इव्हेंट संपल्यानंतर तुम्ही बिंदास काही घेऊ शकता, ते पण मी तुम्हाला 100 आणि त्याच्या दरम्यान सांगेल, ती एक आयडिया आहे. या सगळ्या गोष्टी बघा खूप बारीक गोष्ट आहे, कोणी सांगत नाही. कळलं? जे उघड्या पायावर धावणार आहेत, उघड्या पायावर धावणार आहेत त्यांनी ह्या बोटाला, ह्या बोटाला, ह्या आणि ह्या चारी लावलं तरी चालेल, ह्याला नाही लावलं तरी चालेल, किंवा पाचींना लावलं तरी चालेल. उघड्या पायावर धावणार आहे. आपण म्हणतो की सर आम्ही रानटी आहोत, आम्ही देशी आहोत, आम्ही शेती काम करतो, आम्ही बिंदास असं कुठे फिरतो, तरीही तिकडे आपल्याला इजा करून घ्यायची नाही. तिथे कसं असतं माहिती आहे का, असे धावून धावून पोरांनी ना खडी उखडलेली असते, छोटे छोटे छोटे. मोठे दगड आपण वाचवू शकतो, मोठे दगड आपल्याला दिसतात धावताना, छोटे दगड तुम्ही वाचवू शकत नाही आणि छोटे दगड तुम्हाला हार्मफुल ठरतात. एकदा जर पायाची बोटं फाटली तर तुम्हाला गोळा जाणार नाही, तर तुम्हाला 100 मीटर जाणार नाही. म्हणून आपल्याला इंजुरीपासून वाचायचं.
मग तुम्हाला काय करायचंय, आपल्या बोटांना काय करायचंय, बँडेज घ्यायचं, 10 बँडेज घ्यायचे, 15-20 घ्या. ओके, एका भरतीसाठी 3-4 फॉर्म भरणार आहे तुम्ही, 4 15 चोक 60, असे 60 तरी बँडेज घ्यायचं आणि तो बँडेजचा मधला पॉइंट बरोबर खाली लावायचा, म्हणजे तो थोडासा हार्ड असतो ना, तो फाटणार नाही. जे उघड्या पायावर धावतात ते त्यांच्यासाठी बोलतो. असं बँडेज लावून ठेवायचं आणि तशाप्रमाणे पळायचं, म्हणजे तुम्हाला पायाला इंजुरी होणार नाही. मी मुद्दामून तुमचा टाइम घ्यायला लागलोय, समजलं का तुम्हाला? आता व्हिडिओचं काय जाऊ दे, ते होणारच, पण मी मुद्दामून तुमचा टाइम घेतोय, तुम्हाला मी थकवतोय, तुम्ही थकले पाहिजे. तिकडे काय तुम्हाला उभं ठेवत नाही, तुम्हाला बसवतात आणि तुम्हाला बसायचं आहे. तुम्हाला कोणी उभं ठेवलं तरी तुम्हाला थोडंसं माइंड लावायचं, लगेच बसून जायचं खाली. आपल्या पायांना रनिंग करताना आपल्या पायांना थकवायचं नाही बिफोर रनिंग. आणि गोळा फेकताना बरेच लोक गोळा फेकायच्या पूर्वी डिप्स मारतात, हातांना थकवायचं नाही. हात पाय थकले तुमचा इव्हेंट होणार नाही, कारण पहिलंच प्रेशर असतं. म्हणून जेव्हा जेव्हा संधी भेटली लगेच बॅग घ्यायचं, खाली बसायचं. त्यांना असं दाखवायचं मी लय आळशी आहे, जगातला सर्वात आळशी मीच आहे, कुंभकर्णाच्या नंतर मीच आहे, असं दाखवायचं. कळलं? बघा, खूप छोटी गोष्ट आहे, खूप छोटी गोष्ट, कोण सांगत नाही आणि कोणाला माहित पण नाही, पण आपल्याला फॉलो करायचं. ओके, आता रनिंग सुरुवात होणार आहे. तुम्हाला कोण बोलणार ना, ए बाबा नो चला स्ट्रेचिंग करा, चला वॉर्मअप करा, चला हे करा, कोणच बोलणार नाही तिकडे. आमचे तोंड कसे असतात? बंद असतात. आम्ही तुम्हाला काही बोलू शकत नाही, सगळीकडे कॅमेरा चालू असतात. मग तुम्हाला काय करायचंय, स्वतःचा माइंड लावायचं आहे. ठीक आहे, हे घ्या, 1 2 3 4 1 2, म्हणजे 7 7 8 8 असे काउंट करा. हा सर्वात महत्वाचा आहे, कारण काय होतं, अँकल ट्विस्ट होतो धावताना, बरोबर? म्हणून सर्वात पहिलं हा वाला प्रकार करायचा. दिसते सगळ्यांना? पोरीने बघून ठेवा, नाही बघितलं तरी काही टेन्शन नाही, सगळे व्हिडिओमध्ये दिसणार आहे. हा वाला प्रकार करायचा, ठीक आहे. त्यानंतर हे झाल्याच्या नंतर तुम्ही हा वाला प्रकार करायचा, गुडघ्यातून सरळ ठेवायचा, 1 2 3 4 अशा प्रकारे 7 8 10 जेवढं शक्य होईल तेवढं मोजायचं, ठीक आहे. त्यानंतर हा जो वाला प्रकार आहे, हा वाला प्रकार आता मला स्ट्रेच होत नाही व्यवस्थित, हा पूर्ण स्ट्रेच करून घ्यायचा, ठीक आहे. आणि फुल असं हे गोष्टी तुम्हाला करायचं आहे पर्सनली, वैयक्तिकरित्या, तुम्हाला कोणी सांगणार नाही, तुम्हाला करायचंय. ओके, रनिंग करण्यापूर्वी ह्या सगळ्या गोष्टी करून घ्यायच्या. का? कारण तुमचे पाय खुलले पाहिजे. 700-800 मीटरला तुमचे जे पाय आहेत ते खुलले पाहिजे. 700 धावल्यानंतर जो 100 मीटर असतो ना, त्याला फुल फास्ट धावायचं असते. कारण तुम्ही 700 मीटरपर्यंत कसे धावले ह्याला इम्पॉर्टन्स नाही. 100 किंवा लास्टचे 200 तुमची जर कॅपॅसिटी झाली असेल तर ते तुम्ही कसं धावतात त्याला इम्पॉर्टंट आहे, कारण सेकंड्स आहेत ना ते शेवटच्या ह्याला तोडतात. कळलं? म्हणून तुम्हाला हे करायचंय. त्यानंतर हा वाला इव्हेंट झाला.
हे याला फुल स्ट्रेच म्हणतात, हा फुल स्ट्रेचिंगवाला प्रकार आहे. हे सगळं करायचं. ओके, हे सगळं केल्याच्या नंतर आता स्ट्रेचिंग समजा पूर्ण झाले, मग तुम्हाला काय करायचं आहे, रनिंगच्या आधी थोडंसं जम्प करून घ्यायचं आहे. का जम्प करायचं आहे? बॉडी वॉर्म करायची आहे म्हणून. आणि जेवढं शक्य होईल तेवढं जॅकेट घालून जा. तुम्ही अशा प्रकारे राहिले तर तुमची बॉडी थंड होणार आणि 800 मीटर धावायला तुमची बॉडी पाहिजे गरम. ठीक आहे, मग तुम्ही हे केलं, चला जम्प केलं, जास्त काय तुम्ही गरम होणार नाहीत. ओके, जम्प केलं आणि नंतर मग असे 2-3 हे वाले जम्प्स आहेत ते प्रत्येकाला करायचेच आहेत, हे वाले. ओके, आता हे पाय उठत नाही, नंतर दाखवलं असतं तुम्हाला. असे ते जम्प करतात बघा नाही का, पाय उचलून असे वाले, ते वाले असे 4-5 जम्प केले का तुम्ही झाले रेडी. आणि हे जे मसल्स आहेत ना हे जाम झालेले असतात, यांना अशा प्रकारे थाप मारायची, मांडींना थाप मारायची. मूव्ह कुठे मारणार? थायला, हे थायला. आणि लक्षात ठेवा, जळते ते, तुम्हाला खूप त्रास होणार, कारण ते कसं असतं, आपलं दुखत नाहीये काय आणि मग आपण मारतोय तर ते जळणार. म्हणून तुम्हाला प्रॅक्टिसमध्ये सवय घालायची, नाहीतर ऐन वेळेला अरे नाही ओमकार सरांनी सांगितलेलं, आम्ही तिथे गेले आणि मूव मारला आणि माहीत पडलं पाय झोंबले, आग लागले आणि पळतोय, तसं व्हायला नको. म्हणून तुम्हाला त्याची सवय इथे प्रॅक्टिसमध्ये घालायची. अजून तुमच्याकडे वेळ आहे. काय करायचं, मी केलेलं म्हणून मी डायरेक्ट पालघरला गेलेलो ना, बघतोय पोरं मूव मारतायत, मी पण गेलो मूव मारला, अरे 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 थोडं 100-200 धावल्याच्या नंतर असं पाय जळायला लागले, आता काय करू, आता काय करू, आता पूर्ण लक्ष तिकडे. पण आपण धावण्यामध्ये एक्सपर्ट होतो म्हणून धावलो आणि आउट ऑफ आलो आणि नंतर ते ऑटोमॅटिकली बंद पण झालं. पण ते तुम्हाला पण तसं सहन झालं पाहिजे, आलं का लक्षात? म्हणून तुम्हाला प्रॅक्टिसमध्ये सवय लावायची. मूव्ह काय करायचं, हा जो भाग आहे या भागात, इथे आतमध्ये आणि ह्या भागात, या भागात, आणि सर्वात जास्त हे जे आपले सीन पेन आहेत इकडे तुम्ही मूव्ह मारून घ्यायचं किंवा आयोडेक्स लावायचं. एक तर आयोडेक्स लावा, नाही तर मूव्ह लावा, आपला मूव्ह स्प्रे, नाही तर मग तुम्ही दोन्ही लावणार, त्रास होणार. कुठला तरी एक काहीतरी गोष्ट करा. स्प्रे थोडासा महाग भेटतो, मूव्ह थोडंसं आपलं आयोडेक्स थोडंसं स्वस्त भेटतो त्यापेक्षा, तुम्हाला जसं जमेल तसं. आणि हे लावल्याच्या नंतर आता तुम्हाला पळायचं 800 मीटर. आता पळायचं कसं ते पण तुम्हाला सांगतो. सर्वात पहिलं तुम्हाला म्हणतील, आता समजा असा ट्रॅक आहे, ट्रॅकवर जर असं असतो ट्रॅक, असं असतो, ठीक आहे. मग तुम्हाला म्हटलं की बाबा ट्रॅकवर आपल्याला धावायचं, पहिलं तर तुम्ही निरीक्षण करणार की बाबा कसं धावायचंय. आता तुम्हाला एकत्र ग्रुपमध्ये सोडला तर मग तिकडे काय संबंधच नाही. मग तुम्हाला काय करायचं माहिती आहे का, ह्या मागच्या मुली आहेत बघा, त्या पुढे येऊ शकत नाही, या पहिल्याच पुढे धावतील.
समजलं? म्हणून तुम्हाला काय करायचंय, थोडीशी आयडिया लावायची. जेव्हा तुम्हाला मागे ठेवलं ना, हळूहळू हळूहळू गुपची मारायची ना पुढे यायचं. कळलं? पुढे येणारा पुढे जातो, मागे राहणारा मागेच राहतो. म्हणजे मागे राहणारा पुढे येऊ शकतो, मग त्याला लय थोडंसं गॅप टाकावं लागते. स्टार्टिंग तुम्ही बघणार ना, आपलं जनावर जशी सोडला ना तशी सगळी पळतात भयंकर. पहिले 400 मीटर तरी तुम्हाला कोणी भेटणार नाही, एवढे भारी पळते. नंतर भले सगळे हळू होतील आणि आपण त्यांना हरवू शकते, पण अशा प्रकारे असते. समजलं? म्हणून तुम्ही आयडिया लावायची, मागे राहायचं नाही, लगेच पुढे यायचं जर अशा डिटेलमध्ये पळवलं तर. आणि जर असं कर्वमध्ये केलं तर लक्षात ठेवायचं, कुठेही राहा, कर्वमध्ये तर काही विषय नाही. इथे फ्रंटला राहिलं तरी चालेल, ह्या साईडचा कर्व असतो, ह्या साईडला राहिलं तरी चालेल. आणि राहताना असं ठोंबऱ्यासारखं उभं नाही राहायचं. बरेच लोक मी बघतो असे उभे राहतात. अरे तुम्ही रनिंग करायला आले, तुम्हाला ही पोझिशन घ्यायचीच आहे. म्हणजे जसं सेट तुम्ही पळाले, पळताना लक्षात ठेवायचं, प्रत्येक ग्राउंडचं, रोड असेल किंवा काही असेल, प्रत्येक ग्राउंडचा हा कर्व असतो, माहिती आहे? या कर्वला पकडून धावायचे, तुम्हाला हा कर्व सोडायचा नाही. एकदम कट टू कट कर्वला पकडून धावायचे. बरेच लोक काय करतात, इथून एवढा अंतर धावतात. आता तुम्ही म्हणणार सर एवढ्या अंतरात काय होते, तोच तुम्ही अंतर काउंट करून पूर्ण 400चा ट्रॅक करा, 450 मीटर होणार. म्हणजे 50 मीटर 100 मीटर तुम्ही जास्त मारता इतरांपेक्षा. कळलं? म्हणून तुम्हाला काय करायचंय, जेवढं शक्य होईल तेवढं ह्या कर्व धरूनच धावायचंय. समजलं? ते म्हणतात ना, गरम वस्तू ज्या तुम्हाला थोडेसे त्रासदायक आहेत त्या घ्यायच्या नाहीत. काजू बदाम भिजवलेले, रात्री एक दिवस आधी काजू बदाम भिजवून ठेवायचे, अंजीर भिजवून ठेवायचे. अंजीर सगळ्यात बेस्ट, या महिन्याभरात तुम्ही अंजीर जास्त खा, ओके. आणि भिजवलेल्या गोष्टी तुम्हाला त्रासदायक ठरत नाही. महिलांना बदाम चालत नाही कारण गरम असते ते, पण तुम्ही भिजवून खाल्लेले काहीही हरकत नाही. आलं लक्षात? रात्री भिजवत ठेवायचे, रोज 5-5 7-7 बदाम तुम्ही डेली खायचे आहेत भिजवलेले, ठीक आहे. सकाळी सालपट काढायची, खाऊन टाकायचं. काजू, बदाम, मनुके आणि अंजीर अशा 4 गोष्टी तुम्ही महिनाभर चालू करायचा आहे डाएट तेवढा, ठीक आहे. आता 800ला तुम्हाला अत्यंत महत्त्वाचा टिप सांगतो. सर्वात महिला हिने जसे केस उघडे ठेवलेत ना, ही चूक कोणी करणार नाही. तुम्ही केस उघडे ठेवायचं नाही, धावताना तुमची केसच तुमचा अर्ध हे करतील, समजलं? प्रत्येकाने काय करायचं, मस्तपैकी बो बांधायचा आणि ते भेटतात बघा लेडीज लोकांना ते बांधून ठेवण्यासाठी, ते तुम्ही घ्यायचं, काय म्हणतात त्याला, विंग जे काय असेल ते, नेट वगैरे ते घ्यायचं आणि अशा प्रकारे बांधून ठेवायचं. क्लिप पण नाही बांधायचे, बऱ्याचदा काय होते क्लिप सुटते पण, बरोबर. मला एवढंच माहित आहे की रनिंग करताना मला कुठल्याही प्रकारचा त्रास होता कामा नये. माझी नाही तर मग केस सुटले, डोळ्यात येते, तोंडात जाते, असं व्हायला नको, म्हणून ही चूक पहिला टाळायची. दुसरी चूक हिने घातलेले गळ्यात, गळ्यात, हातात, पायात पैंजण वगैरे कोणी घालून धावणार नाही. काहीही असेल, महागातली असेल, पडली बिडली तर संपलं. स्वस्तातली असेल, पडल्याचा दुःख नसेल, पण त्याने आपल्याला काही इंजुरी केली तर त्याचा मोठा दुःख होईल. मला एवढंच माहिती आहे की पोलीस भरतीपेक्षा मोठा इव्हेंट काहीच नाही आपल्यासाठी, कुठलीच वस्तू नाही आणि काहीच नाही. म्हणून बांगड्या सुद्धा घालायच्या नाहीत. बांगड्या घालताना परत मग ते अडकणार, थांबणार, हे न ते. एका दिवसासाठी तुम्ही तेवढं सॅक्रिफाईस करू शकता, नंतर पाहिजे तेवढं काय करायचे ते करा, कोणी विचारणार. समजलं? आणि इथे विसरले तर आपलं यूट्यूब चॅनल आहे DEAR POLICE, तुम्ही त्या व्हिडिओमध्ये दिसणार आहेत. ओके. श्वासोच्छ्वास कशाने करता? नाकाने आणि तोंडाने दोन्हीही करायचं, कळलं? शक्यतो जास्तीत जास्त नाकाने करायचं. आणि जेव्हा जेव्हा तुम्हाला असं वाटलं जास्त थकायला होते, जास्त दम लागते, तोंडाने श्वास करायचा. चिंगम चावतात तसं असं, म्हणजे तुमचं चिंगम चावल्यासारखं मुवमेंट असले पाहिजे. आणि श्वासोच्छ्वास तोंडाने देखील करायचं आहे. पहिले 400 पर्यंत सगळे व्यवस्थित धावतात, काय कोणाला त्रास होत नाही. शेवटचे 400 नंतर बघा दम लागायला चालू होतो, बरोबर? पाय जाम होतात, दम लागते. तोच मेन खेळ आहे. तर तिकडे तुम्हाला काय करायचंय, 400 पर्यंत तुम्हाला काय वाटणार नाही. नंतर नंतर काय करायचं माहिती आहे का, हात जास्त हलवायचं नाही. बरेच लोक हात जास्त हलवतात, हात नाही हलवायचं, नॉर्मल नॉर्मल. ओके. फक्त पायाची मुवमेंट, पाय खुलले पाहिजे. पाय पण खुलताना असे सायकलिंग सारखे खुलले पाहिजे. ओके. मी तुम्हाला दाखवीन एखादा व्हिडिओ वगैरे दाखवीन नंतर, तशा प्रकारे धावायचं आहे. ओके. आणि शेवटचे 200 आले त्यानंतर तुम्हाला रेस्ट करायचं. आता कुठे जायचं? इथून ग्राउंडला जायचंय, म्हणजे तुम्हाला फुल रेस्ट आहे. आता तुम्ही पाणी पिऊ शकताय, आता तुम्ही काहीतरी खाऊ शकताय, एखादं ऍपल खाऊ शकताय, काहीतरी खाऊ शकताय. म्हणजे काय, तुम्हाला पूर्ण जोर लावायचा आहे, पूर्ण ताकद लावायची, ती इकडे लावायची. मी तुम्हाला अख्खा भरतीचा माहोल सांगतोय, कळलं? म्हणून तुम्हाला काय करायचंय, आता शेवटचे 200 आहेत ना, मला आज प्रत्येकाने खेचलेले दिसले पाहिजे, कळलं? चलो, all the best. Ready girls? How the josh? On mark, set. पळा मागचे, चालू कर. Come on girls, come on, come on. शाबाश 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 शाबाश, व्हेरी गुड व्हेरी गुड. चांगलं झूम बिंग कर. Very good very good girl, very good.
कमान, धावायचंय. बॉडी एकदम ढिली टाका, बॉडी एकदम ढिली टाका. शाबाश. गाडीला पकडण्याचा प्रयत्न करा. चलो, शेवटचे 200, शेवटचे 200. कमान, थोडंसंच राहिलंय, थोडंसंच, 100. Come on, come on, come on, come on. Last, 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 last. Come on, come on, come on, come on. Come on, come on, come on, come on, come on, come on, come on. शाबास. डायरेक्ट पडू नका, डायरेक्ट पडू नका. हा, इथे बसा, डायरेक्ट झोपू नका. कमान, कमान, चला पुढे चला, पुढे चला, पुढे चला, पुढे चला. काय नाही, काय नाही.
सोडू नको अजिबात.
कमान, कमान, कमान.
पाय सरळ कर.
शेवट, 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 शेवट. शाबाश. आता लक्षात ठेवा, हे बघा सगळे एकदम एकदम हालत सगळ्यांची टाईट झाली, बरोबर? लक्षात ठेवायचं, लगेच झोपायचं नाही आणि डोळे कोणी बंद करायचे नाहीत. डोळे बंद केले का तुम्हाला त्रास होतोय, कळलं? हे बघा, अशा प्रकारे पाय आपटा, पाय आपटा, असे पाय ठेवा, असे पाय ठेवा, उभे करा. हा, आपटा, असे पाय आपटा, प्रत्येकाने पाय आपटा. कमॉन.
तुम्ही बरोबर घेतलंय ना? माझे 2-3 मिनिट झाले.
सगळ्यांची रनिंग झाली. तुम्ही आल्यावर काय करताय? सर्वात पहिलं एक गोष्ट लक्षात ठेवायची, मेन रनिंग करताना कोणीही ओरडणार नाही. मी बघतोय की अर्धे लोक तिकडेच ओरडतायत अर्ध्या रस्त्यात. तुम्ही ओरडल्याने तुम्हाला कळते का काय होते? तुमची एनर्जी डाऊन होते, कारण ओरडताय तेव्हा अख्खं जे आहे ते बाहेर पडतंय. म्हणून लास्टला लास्टला ओरडायचं, मध्ये ओरडायचं नाही. जेव्हा 100 राहतात ना तेव्हा तुम्ही ओरडलं तरी चालेल, ओके. पण जीवावर आल्यासारखं ओरडू नका, जोश आल्यासारखं ओरडा, होय या, अशा प्रकारे ओरडणं असते. तुम्ही असं करताय, मग त्यामुळे कसं होतं माहितीये का, तुमच्या अंगातली एनर्जी जाते. ओरडणं हे चांगली गोष्ट असते. ओरडल्यामुळे काय होतं माहितीये का, अंगातली भीती मरून जाते. म्हणून ओरडायचं प्रत्येकाने, ओके. परत एकदा सांगतो, आता ग्रुपमध्ये एक जण पडली, एक मुलगी पडली, पडल्यावर तुम्ही काय करताय, लगेच तिथेच नाही, लगेच उठा. तिथे तुम्ही पडले भडले काय झालं कोणी तुम्हाला विचारणार नाही. एकदा टाइम सुरू झाला तर तुम्ही तुमचं बघा, टायमिंग सुरू झालंय, परत तुम्हाला संधी दिली जाणार नाही. महिला आहे म्हणून तुमच्यावर परत एकदा तुमच्यावर हे केलं जाणार नाही, तुम्ही तुमचं बघा, कळलं? म्हणून पडले तरी उठून पळायचं, आलं लक्षात? आता प्रत्येकाला खोकला येतोय, खोकला येणार. तुमच्याकडे आता पाण्याची सोय नाही, आता तुमची जेव्हा तुमच्या बॅगेकडे जाणार तेव्हा तुम्हाला पाण्याची सोय होणार. खोकायचा बिंदास, काय टेन्शन नाही. तो खोकला ती तात्पुरताच असतो आणि सर्दीमध्ये प्रत्येकाला खोकला येते, टेन्शन घ्यायची गरज नाही. आता रनिंग करून आल्याच्या नंतर तुम्ही पडताय, लगेच लगेच पडू नका. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे डोळे बंद करू नका. डोळे बंद केल्याने ना खूप वेळा खूप सारे प्रॉब्लेम्स येऊ शकतात, म्हणून डोळे नाही बंद करायचं. आणि जरा वाघिणीसारखं उभं राहण्याचा शक्यतो प्रयत्न करायचा, ठीक आहे. ही प्रॅक्टिस आहे, ह्या प्रॅक्टिसमध्ये तुम्हाला शिकायचं आहे. धावून आल्याच्या नंतर उभं राहायला शिका, उभं राहा, चाला, असं एकदम फास्ट फास्ट चाला. या सगळ्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. तुम्ही काय करताय, येता अंग टाकताय एकदम, जसं की वाघ असल्यासारखं दाखवा, तुम्ही वाघीण आहेत, कळलं का? तुमच्यामध्ये एवढी पॉवर आहे ना, एवढी पॉवर आहे की तुम्ही काही करू शकता. पोलीस भरतीची मुलं मी म्हणतो या जगात काही करू शकतात, म्हणून तुम्हाला त्या पद्धतीने राहायला पण लागेल. आता हे आपल्या दिदी बसलेल्या आहेत, सर्वांना पहिलं काय करायचंय, धावून आल्याच्या नंतर मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सगळे पाय बी ठोकून घेतले, रिलॅक्स केलं आणि नेहमी लक्षात ठेवायचं, लांब श्वास घ्यायचं, पोटाने सोडायचं, आपलं फुल लांब सोडायचं, पोटावर हात ठेवायचा.
हे जोपर्यंत तुम्ही रिलॅक्स होत नाही तोपर्यंत तुम्हाला हे करायचंय. लांब श्वास घ्यायचं, दीर्घ श्वास सोडायचं. याच्याने तुम्हाला रिकव्हरी लगेच मिळते. समजलं? लगेच रिकव्हरी मिळते. आणि जर तुम्ही समजा बसले, आता तुम्ही खूप झालं नाही होत, तुम्हाला सहनच होत नाही, बसले ना तर लक्षात ठेवायचं, पहिलं तर पाय ना आपटून घ्यायचे, हे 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 आपटायचं. ओके, आपटा जोरात जोरात, दोन्ही दोन्ही असे, हा आपटा जोरात, हा एक सिंगल सिंगल आपटायचं. आणि हे जाम असते, हे तुम्ही बघा तुमच्या मांड्या जाम झालेले असतात, तर तुम्हाला काय करायचंय, असं मांड्यांपासून खाली खाली उतरवायचंय. कळलं? प्रत्येकाला अशा प्रकारे उतरवून घ्यायचंय. त्यानंतर तुमचे हे थाय जाम झालेले असतात, मग ह्याला असं ठेवायचं, पाय असं ठेवायचं तुम्हीच, आणि बघा अशा अशा प्रकारे उतरवून घ्यायचं खाली. समजलं? प्रत्येकाला हे करायचं आहे आफ्टर रनिंग. आलं लक्षात? हे मांड्या तुमच्या मांड्यांना असं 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 करा आणि उतरवा खाली. कळलं? या गोष्टी केल्या तुमचा पाय रिलॅक्स होईल, लगेच तुम्हाला 100 मीटरला नेणार, 100 मीटरसाठी तुम्ही तयार असणार. नाहीतर 800लाच जर पाय जाम झाले तर तुम्हाला 100 धावता येणार नाही. म्हणून तुम्हालाच तुमचं हे करायचंय. कळलं? आलं लक्षात? चलो, तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही आवर्जून करायच्या आहेत.